सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कात्रजमधून अपहरण झालेल्या दोन वर्षीय मुलीची भारती विद्यापीठ आणि गुन्हे शाखेच्या पथकानं संयुक्त कारवाई करत धाराशिवमधून सुखरूप सुटका केली आहे. भीक मागण्यासाठी तिचं अपहरण झाल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलेलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी सुनील सीताराम भोसले, शंकर उजन्या पवार, गणेश बाबू पवार, शालूबाई प्रकाश काळे यांना अटक केलेली आहे. हे तिघेही धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील डिकमाळ येथे राहणारे आहे. त्याचबरोबर पुणे खडकी रेल्वे लाईन झोपडपट्टीत राहणारी मंगल हरफुले काळे हिला देखील पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेली आहे. न्यायालयानं त्यांना दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. ही घटना पंचवीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास वंडर सिटी झोपडपट्टी पाण्याच्या टाकीजवळ कात्रज परिसरात घडली होती. या प्रकरणी धनसिंग हनुमंत काळे यांनी फिर्याद दिली आहे. घटनेच्या दिवशी फिर्यादी यांच्या पत्नीनं त्यांच्या दोन वर्षीय मुलीला झोळीत झोपवलेलं होतं. या दरम्यान दुसरी मुलगी रडल्यानं त्यांना जाग आली. यावेळी झोळी पाहिली असता त्यामध्ये मुलगी दिसून आली नाही. दोन जुळ्या मुलींपैकी एकीचं अपहरण झालेलं होतं. आरोपींनी परिसरात फिरून माहिती घेतली होती. त्यांना माहिती होतं की या दोन जुळ्या मुली आहेत. मुलगी मिळून येत नसल्यानं निदर्शनास आल्यानंतर धनसिंग यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला होता. कात्रज परिसरापासून ते पुणे रेल्वे स्टेशनपर्यंत पोलिसांनी तब्बल एकशे चाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. त्यावेळी त्यांना दोन पुरुष आणि एक महिला असे तिघे जण मुलीला पुणे रेल्वे स्टेशनकडे घेऊन जाताना आढळून आले. स्टेशन परिसरातील कॅमेरे पाहिले तेव्हा या तिघांसोबत आणखीन दोघे असल्याचं समोर आलं. पोलिसांनी बातमीदारांमार्फत पडताळणी केली तेव्हा हे आरोपी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमधील असल्याचं समजलं. त्यानुसार भारती विद्यापीठ आणि गुन्हे शाखेच्या पथकानं धाराशिव पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं सुनील, शंकर आणि शालूबाई या तिघांना ताब्यात घेतलं. यावेळी अपहरण केलेली मुलगी त्यांना मिळून आली. यानंतर पोलिसांनी गणेश आणि मंगल या दोघांनाही ताब्यात घेतलं. पोलिसांनी तपास करताना तिघांना तुळजापुरातून तर दोघांना खडकीतील रेंज हिलमधून ताब्यात घेत अटक केलेली आहे. आरोपींचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असून त्याबाबतचा सखोल तपास करायचा असल्यानं आरोपींना पोलीस कोठडी देण्याची मागणी युक्तिवादादरम्यान सरकारी वकील अमर ननावरे यांनी केलेली आहे. गुन्ह्यातील सर्व आरोपी हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. यामध्ये भोसले विरोधात तुळजापूर पोलीस ठाण्यात दोन, लोहा पोलीस ठाण्यात तीन, माकोळी आणि चाकूर पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक गुन्हा दाखल आहे. तर उजन्या हा अपंग असून तो पुणे स्टेशन परिसरात भीक मागण्याचं काम करतो. त्याच्या विरोधात देखील तुळजापूर पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल आहे. तर पवार विरोधात भिगवण पोलीस ठाण्यात दोन, तर हडपसर आणि इंदापूर पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक गुन्हा दाखल आहे.
Bureau report, Nashik news, Pune.